नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं आपले घर आपल्या किचनच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. चला तर आजचा व्हिडिओ थोडासा खास आहे, कारण या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे काही उपाय की ज्या उपायांचा तुम्हाला घरामध्ये पॉझिटिव्हिटी येण्यासाठी आणि घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी नक्कीच मदत होईल. तर तुम्ही हे उपाय नक्की करून पहा, तर तुम्हाला थोडाफार तर फरक नक्कीच जाणवेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला उपाय आहे, जंगली ओबडधोबड लाकडाचे सेरेमिक सामान कधीही घरामध्ये ठेवू नये आणि घरामध्ये विनाकारण कटकटी होत असेल तर हळद आणि गोमूत्र मिश्रित पाणी शिंपडावे आणि पुसून घ्यावे. तरीही फरक नसेल पडत तर पाच सुवासिनींना मानापानाने दूधही द्यावे. तर नंतरचा उपाय आहे, ज्या झाडांमधून चीक निघतो अशी झाडे घराभोवती लावू नये. त्यानंतरचा उपाय आहे, घरातून बाहेर निघताना किंवा दुकानातून निघताना रिकाम्या हाताने आणि रिकाम्या खिशाने कधीही जाऊ नये. घरामध्ये जाताना आणि ऑफिसमध्ये जाताना क कधी ना कधी म्हणजे काही ना काही हातामध्ये नक्की घेऊन जावे. तर असे म्हटले जाते की मुलांना आंघोळीच्या पाण्यामध्ये मीठ टाकून आंघोळ घातली तर ती चांगली असते आणि चांगली पण असते आणि त्यांना नजरही लागत नाही. तर पुढचा उपाय असा आहे की पती पत्नीमध्ये विनाकारण वाद होत असेल तर बेडरूममध्ये एका काचेच्या बाऊलमध्ये खडा मीठ ठेवावे, त्यामुळे नकारात्मक ऊर्जा कमी होते. तर पुढचा उपाय आहे, तर हे सर्व उपाय तुम्ही नक्की करून पहा, खूप फरक पडतो. फरशी पुसताना पाण्यामध्ये थोडेसे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरातील घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तर त्यापुढचा उपाय आहे, फरशी पुसताना त्यामध्ये थोडेसे मीठ, चिमूटभर हळद, गोमूत्र टाकून फरशी पुसल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तंत्रशास्त्रामध्ये मिठाचा खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. एका शा काचेच्या कपामध्ये थोडेसे मीठ घालून त्यात चार पाच लवंगा ठेवल्याने लक्ष्मीची कृपा राहते. देवाला नेहमी ताजी फुले अर्पण करावी, यामुळे देव प्रसन्न होतात, आपल्याला देवांचा आशीर्वाद मिळतो, तसेच पूजेचाही दुहेरी फायदा होतो. देवाला कधीही सुकलेली शेळी कृत्रिम फुले अर्पण करू नये. फुले नेहमी देवीच्या मूर्तीला उलटी अर्पण करावीत. फुले अर्पण करताना नेहमी अंगुठा, अनामिका, मधल्या बोटाचा वापर करावा, करंगळीचा वापर करू नये. त्यानंतरचा उपाय आहे, चंपा फुलाच्या कळीशिवाय इतर कोणत्याही कळी देवाला अर्पण करू नये. म्हणजे कळी फुललेली असावी असेच फुल देवाला अर्पण करावे.
त्यानंतरचा उपाय आहे कुमुदिनी आणि कमळाची ही दोनच फुले अकरा दिवस ताजी मानली जातात, त्यामुळे ही फुले देवाला अर्पण करू शकता. स्वतःचे घर होण्यासाठी हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. तर उपाय आहे खालीलप्रमाणे. कोणत्याही जवळच्या श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मंदिरात जाऊन किंवा मठामध्ये जाऊन नवरा बायको दोघांनीही जायचं आहे. एक नारळ ब बरोबर न्यायचा आहे. नारळ ठेवून प्रार्थना करायची आहे की घर होण्यासाठी आमचे जे काही प्रयत्न आहेत ते सफल होऊ द्या, कुठलेही अडथळे येऊ देऊ नका आणि घरी निघून जावे ही गोष्ट कोणाला सांगू नये. प्रत्येक महिन्यात एक गुरुचरित्र पारायण नक्की करावे. संकल्पयुक्त पारायण करावे जोपर्यंत घर होत नाही तोपर्यंत. तर त्यानंतरचा उपाय आहे, आर्थिक त्रास होत असेल तर तुम्ही शुक्रवारी तूप दान करा, तुमचा त्रास कमी होण्यास मदत होईल. त्यानंतरचा उपाय आहे म्हणजे आपण बाहेरगावी जातो, अपघाताची आपल्याला भीती वाटत असेल तर शुक्रवारी तांब्याच्या भांड्यात गूळ ठेवून त्याचे दान करा, तुमची भीती नक्कीच कमी होईल. पण या गोष्टी दान करताना तुम्हाला लक्ष्मीचा एखादा श्लोक किंवा मंत्र म्हणायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.